सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते आणि माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील हुतात्मा शॉपिंग सेंटर येथे शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यालय सुरू केले आहे. त्याचा उद्घाटन सोहळा शुक्रवारी पार पडला. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आगामी महापालिकेच्या अनुषंगाने स्थानिक परिस्थिती पाहून आघाडीचा निर्णय घेणार असून आघाडीबाबत आपला पक्ष सकारात्मक असल्याचं सांगितलंय. 2012मध्ये महापालिकेच्या निवडणुकीत याच कार्यालयाच्या माध्यमातून कामकाज करताना 17 नगरसेवक निवडून आले होते. या लकी असलेल्या कार्यालयातून भविष्यात महानगरपालिका निवडणुकीत 17पेक्षा जास्त निवडून आणण्याचा मानस शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी व्यक्त केलाय. यावेळी भारत जाधव, शंकर पाटील, UN Beria, Govindraj Ekbote, Raja Shaikh, Prashant Babar, Chandrakant Pawar, Dinesh Shinde, Sunita Rote, Javed Kharedi, Bismillah Shikalgar, Ajit Patre, Mohammad Zadikar, Monika Sarkar, Siya Mulani, Manisha Mane आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.